लातूर महानगरपालिकेचे निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्रित निवडणुकांना सामोरे जात आहेत. तर काँग्रेसच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. पहिल्या सभेसाठी Sujat Ambedkar लातूर इथे उपस्थित होते. दरम्यान 2019ला काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्रित लढू शकली नाही. त्याचं कारण म्हणजे Nana Patole आहेत. Nana Patole मूळचे भाजपचे, त्यामुळे त्यांनी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युतीच होऊ दिली नाही असा आरोप Sujat Ambedkar यांनी केलाय.
2024, 2019 लोकसभा विधानसभेला पण युतीचा हात पुढे केला होता. तेव्हा जे माजी अध्यक्ष होते किंवा काँग्रेस ज्यांच्या हातामध्ये होती ते डायरेक्ट भाजपचे काम करत होते असं आमच्या सरळ सरळ निदर्शनात आलं होतं. नाव घेऊन बोलायचं झालं तर Nana Patole हे डायरेक्ट भाजपचाच माणूस आहे, भाजपमधनंच काँग्रेसमध्ये आलाय. त्याला प्रदेशाध्यक्ष त्यांना कसं बसवलं हे कोणालाच कळलं नव्हतं. आणि भाजपचा माणूस असल्यामुळे त्यांनी वंचित आणि काँग्रेसची युती कधी होऊच नाही दिली.